SANGLI जिल्ह्यात पावसाची संततधार, कृष्णा नदीची पाणी पातळी पंधरा फुटांवर, अलमट्टीतून एक लाख क्युसेकने विसर्ग. अलमट्टी धरणात गुरुवारी नव्याण्णव पूर्णांक बत्तीस टीएमसी पाणीसाठा होता. त्यामध्ये एक पूर्णांक नऊ टीएमसीने कपात करून शनिवारी सत्त्याण्णव पूर्णांक बेचाळीस टीएमसी ठेवलेला आहे. धरणात पाण्याची आवक जास्त असल्यामुळे कर्नाटक पाटबंधारे विभागाने अलमट्टीतून शनिवारी दुपारी दीड वाजल्यापासून एक लाख क्युसेकने विसर्ग सुरू केला आहे. कोयना अठ्ठेचाळीस टक्के तर वारणा चांदोली धरण अडुसष्ट टक्के भरलेलं असून धरण क्षेत्रासह जिल्ह्यात शनिवारी दिवसभर संततधार सुरू आहे. कृष्णा नदीची SANGLI आयर्विन पूल येथे पंधरा फुटांवर पाणीपातळी गेली आहे. कोयना वारणा धरण क्षेत्रात शनिवारी दिवसभर संततधार पाऊस सुरू आहे आणि यामुळे धरणातील पाणीसाठा झपाट्यानं वाढत आहे. SANGLI मिरज शहरासह जिल्ह्यातही दिवसभर संततधार पाऊस सुरू होता. पावसाचा जोर वाढल्यामुळे कृष्णा नदीची पाणीपातळी दिवसभरात दोन फुटांनी वाढलेली आहे. पाऊस जोरात सुरू असल्यामुळे कृष्णा वारणा नदीकाठच्या नागरिकांच्या मनामध्ये महापुराची भीती निर्माण झाली आणि त्यामुळे कृष्णा वारणा नदीकाठच्या प्रत्येक नागरिकांचं सध्या अलमट्टी धरणाच्या पाणीसाठ्याकडे लक्ष आहे. कृष्णा खोऱ्यातील पावसाचा विचार करून कर्नाटक पाटबंधारे विभागाने अलमट्टी धरणातील पाणीसाठा एक पूर्णांक नऊ टी एम सीने कमी करून शनिवारी सत्त्याण्णव पूर्णांक बेचाळीस टी एम सीवर ठेवला आहे. धरणात सध्या एकोणऐंशी टक्के पाणीसाठा आहे. कोयना धरणात पन्नास पूर्णांक सत्याहत्तर टी एम सी पाणीसाठा झालेला असून धरण अठ्ठेचाळीस टक्के भरलेले आहे. वारणा धरणात तेवीस पूर्णांक चौपन्न टी एम सी पाणीसाठा होऊन अडुसष्ट टक्के भर धरण भरलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.